किसन नगरचा गणपती, त्याची पूजा करण्यात येते. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडून गणरायाची पूजा करण्यात येते. सध्याची आपण ही ताजी दृश्य पाहू शकतोय. किसन नगरचा गणपती, या गणपतीची प्राणप्रतिष्ठा झालेली आणि या गणपतीची सध्या पूजा उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते पूर्ण होताना दिसते. खरं तर आज दिवसभरातच अनेक राजकीय नेत्यांच्या घरी बाप्पांचं आगमन झालंय. आपण वेळोवेळी प्रत्येक घटनांचे अपडेट्स घेतोच आहोत. सध्याचं ही ताजी अपडेट आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde गणपती बाप्पाची पूजा करतायत. किसन नगरच्या गणपतीची पूजा करण्यात येते. गणेशोत्सवाला आजच सुरुवात झाली आहे. गणेश भक्तांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे, उत्साहाचं वातावरण आहे. आजच्या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. अनेक राजकीय नेत्यांच्या घरी देखील बाप्पाचं आगमन झालंय. या प्रत्येक घटनांचे अपडेट्स आम्ही तुम्हाला देतच आहोत. त्याचसोबत आत्ता ही ताजी दृश्य तुम्ही पाहताय, उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंच्या हस्ते गणपती बाप्पाची पूजा करण्यात येते आणि हा गणपती आहे किसन नगरचा गणपती बाप्पा. विधिवत मंत्रोच्चारात ही पूजा करण्यात येते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.